नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण दर्यापूर तालुक्यातील पन्होरा या गावामध्ये आहोत आणि आमच्यासोबत आहेत येथील आमचे दर्यापूरचे वितरक बंधू मुरारी सेठ खंडेलवाल कृषी सेवा केंद्राचे संचालक. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, विजेता कापूसवान पाहणी करण्यासाठी तुम्ही आलात.
हो.
काय म्हणाल या विजेता कापूसवानाविषयी?
या विजेता वाहन एकदम मी दर्यापुरात जवळपास 8 दिवसापासून बघत आहो. प्रत्येक ठिकाणी याचा परफॉर्मन्स फार चांगला आहे. फवारणीचं 3 फवारणीचंच अतिउत्तम येणारा वाहन आणि दर्यापूर, विशेष दर्यापूरसाठी खारपान पट्ट्यासाठी येणारं चांगलं वाहन. आणि इतर वाहनापेक्षा याची बोंड साईज मोठी आहे, वेचणीस सोपा आहे आणि याला खतही 3च झालेले आहे. त्याच्यामुळे हे वाहन अतिउत्तम आपल्या दर्यापूर भागात सोयीस्कर राहील अशी सर्व कास्तकार बंधूंना मी आवाहन करतो.
तुमच्या दुकानाच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांना तुम्ही विजेता दिलंय.
हो.
काय प्रतिक्रिया आहेत शेतकऱ्यांच्या?
सर्व शेतकऱ्यांना मी सर्व प्रत्येक शेतकऱ्याला ज्याला दिलेली आहे त्याची लिस्ट माझ्याजवळ आहे. मी प्रत्येक कास्तकाराला परफॉर्मन्स विचारतो, त्याचा फीडबॅक विचारतो. कास्तकार हेच म्हणते की इतर वाहनापेक्षा मला ते वाहन चांगलं आवडलेलं आहे आणि अतिउत्तम चांगलं वाहन येणारं आमच्या जमिनीत सूट झालेलं आहे.
नाही, निश्चितच हे आपल्या खारपान पट्ट्यामध्ये सघन लागवडीचा जो प्रकार इथं वाढलेला आहे, झाडाची संख्या वाढवून शेतकरी उत्पादन वाढवण्यासाठी इथं गतिशील आहेत, त्यामध्ये दाट लागवडीसाठी हा योग्य वाटतो विजेता कापूस वाण?
अति अति चांगला प्रश्न, चांगला विचारला तुम्ही. हा दाट 3 बाय 1चा जो आहे तुमचा कॉन्सेप्ट, त्यामध्ये बसणारा हा एकदम सोयीस्कर वाहन आहे.
आणि इकडे एक झडता पण शेतकऱ्यांच्या बऱ्यापैकी असतो.
हो, तो प्रॉब्लेम फार मोठा आहे दर्यापुरात झडता.
तोंडावर.
तर याला झडता चांगल्या प्रकारे येते, कारण जिनिंग प्रेसिंगवाल्याला स्वतःचा, माझं जिनिंग प्रेसिंग आहे, माझी स्वतःची याची पर्चेसिंग असते, त्याच्यामुळे झडत्यात हे उत्पन्न म्हणजे चांगलं देणार आहे.
विजेतामध्ये 38-39% पर्यंत जिनिंग आउटटर्न आहे.
हो.
म्हणजे जर शेतकऱ्यांनी वेगळा कापूस ठेवून जर याचा आणला तर त्यांना बाजारभावही शिल्लक मिळू शकतो.
शिल्लक मिळू शकते.
है ना? तर बघा शेतकरी बंधूंनो, हा विजेता कापूसवान या ठिकाणी पूर्ण 7 एकर क्षेत्रावरती लावलेला आहे. पहिली वेचणी इथं झालेली आहे आणि जवळपास 22 क्विंटलचं वेचा त्यांना आलेला आहे. आणि कापसाची क्वालिटी आपण अजूनही बघू शकता, कुठेही गुलाबी बोंडअळीचा उपद्रव नाही. चांगल्या प्रतीचा कापूस आणि वेचणीला अतिशय सोपा असा हा विजेता कापूसवान या ठिकाणी बहरलेला आहे.
अति सोपा
तर आवर्जून आपण आपल्या गावामध्ये शेतकरी सभासद नोंदणी अवश्य करा किंवा आमचे विक्रेते बंधू जे आहेत त्यांच्याकडे जरी आपण आपल्या नावाची नोंदणी केली तर निश्चितच तुम्हाला येणाऱ्या वर्षासाठी विजेता कापूसवान तुम्ही नोंदणी करून ठेवू शकता. धन्यवाद.
धन्यवाद. ये रे.
आज कोण?